नवी मुंबई विमानतळावर पहिल्या व्यावसायिक विमानाचं यशस्वी लँडिंग झालंय. त्यामुळे 17 एप्रिल 2025 मध्ये नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून प्रवासी वाहतूक होणार असल्याची माहिती आहे. पाहूयात.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम अंतिम टप्प्यात आलंय. सध्या विमानतळाचं एक्स साऊथ रनवे आणि त्यावरील सिग्नल यंत्रणेचं टेस्टिंग पूर्ण होऊन त्याला आवश्यक असलेल्या परवानग्या मिळालेल्या आहेत. नवी मुंबई विमानतळावर पहिल्या व्यावसायिक विमानाचं यशस्वी लँडिंग झालंय. इंडिगो कंपनीचं विमान नवी मुंबई विमानतळावर उतरलंय. त्यानंतर विमानाला खास पद्धतीनं सलामी देण्यात आली. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम आगामी वर्षात 31 मार्च पर्यंत पूर्ण होईल आणि त्यानंतर 17 एप्रिल 2025 ला विमानतळाचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळे एप्रिल महिन्यात नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून पहिलं प्रवासी विमान आकाशात झेपावणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे.
17 अप्रैल का डेट निकल के इसलिए आता है, तो हम 17 अप्रैल को इनॉग्रेशन प्लान कर रहे हैं, पार्शियल इनॉग्रेशन डोमेस्टिक टर्मिनल का. 17 अप्रैल को हम डोमेस्टिक पैसेंजर और कार्गो दोनों की तैयारी कर रहे हैं. इंटरनेशनल जुलाई में होगा.
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या मुख्य इमारतीचं काम 80% पूर्ण झालंय. नॉर्थ रनवेचं काम पुढील 2 वर्षात सुरू होईल आणि 2036 पर्यंत संपूर्ण विमानतळाचं काम पूर्ण होणार असल्याची माहिती सिडकोकडून देण्यात आली आहे.
C-130 defence प्लेनची लँडिंग केली, कॉमर्शियल प्लेनची लँडिंग केली, रनवे तयार आहे, टर्मिनल बिल्डिंग आपल्या समोर दिसत आहे. जवळजवळ एक 83-84% काम झालेलं आहे. मला वाटतं आपण सर्व सकारात्मक दृष्टिकोनाने पाहूया, निश्चितपणे वेळेवर या ठिकाणी एअरपोर्टचं कमर्शियल ऑपरेशन सुरू आहे. आता जो छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्याची capacity 45 million passenger per annum आहे, त्याच्यापेक्षा दुप्पट कॅपॅसिटी आहे आणि आमच्याकडे या ठिकाणी 2 रनवे आहे, तो निश्चितपणे त्याचा भार तरी कमी होणारच आहे.
नवी मुंबई विमानतळावरून वर्षाला 20 मिलियन प्रवासी प्रवास करणार असल्याचा दावा सिडकोनं केलाय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ 1160 एकरवर पसरलंय. वाढत्या प्रवाशांच्या संख्येमुळे नवी मुंबई विमानतळाची उभारणी, सिडकोकडून नवी मुंबई विमानतळाची उभारणी, विमानतळावर 2 रनवे तयार करण्यात आले. ठाणे, कल्याण, रायगड, पुण्याच्या प्रवाशांना विमानतळाचा फायदा होणार. पुढील 5 महिन्यात आंतरराष्ट्रीय विमान सेवा सुरू होणार. नवी मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळावर व्यावसायिक विमानाचं लँडिंग करण्यात आलंय. एप्रिल 2025 मध्ये या विमानतळावरून कार्गो आणि प्रवासी वाहतूक सुरू होईल. त्यामुळे विमानतळ सुरू झाल्यावर या माध्यमातून मोठी आर्थिक उलाढाली होणार आहे. स्वाती नाईक, zee 24 taas, Navi Mumbai.